नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सध्या मित्रांनो कर्नाटकच्या आणि आंध्र प्रदेशच्या कां नवीन कांद्याची परिस्थिती काय आहे, तेथे मित्र तेथे मित्रांनो सध्या पाऊसमान एक हे मित्रांनो कशी आहे, त्यासोबतच आज आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा किती प्रमाणात कांदा हा बाजार समितीमध्ये दाखल झाला आणि येणाऱ्या काही दिवसात तेथील मित्रांनो कांदा बाजार भाव कांदा हा मोठ्या प्रमाणात कधी बाजार समितीमध्ये दाखल होणार आहे, या सर्वांची सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, आज जर आपण चेन्नईला बघितलं तर चेन्नईला मित्रांनो आज आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या आवकेत वाढ झाली आणि या चेन्नईला सुमारे पंधरा गाड्या कांदा हा नवीन कांदा मित्रांनो दाखल झाला आणि चेन्नईला मित्रांनो आज सुमारे दोनशे रुपयांनी कांदा बाजार भाव हे पडले. आज मित्रांनो हैदराबादला पण सुमारे दहा गाड्या ह्या नवीन कांद्याच्या दाखल झाल्या आणि हैदराबादमध्येही मित्रांनो आपल्याला थोडेसे कांदा बाजार भाव घसरलेले मित्रांनो पाहायला मिळाले. आज मित्रांनो बेंगलोरला पण आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि हैदराबादला मित्रांनो सुमारे सहा ते सात गाड्या हा कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या दाखल झाल्या. आता मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांचं असं म्हणणं, सध्या मित्रांनो महाराष्ट्रात चांगल्या प्रमाणात पाऊस चालू आहे, तर कर्नाटक आंध्र प्रदेशमध्येही पाऊस चालू आहे का? तर मित्रांनो सध्या कर्नाटक आंध्र प्रदेश आणि त्यासोबत तामिळनाडू या भागात सध्या पाऊस चालू नाही आहे. आपण जर मित्रांनो स्कायमेट वेदरच्या हिशोबाने जर बघितलं, स्कायमेट वेदरच्या अंदाजावरून जर बघितलं तर सध्या येणाऱ्या काही दिवस आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि जो दक्षिण भारताचा मित्रांनो जो भाग आहे तो येणारे काही दिवस तेथे मित्रांनो आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही आहे. पण मित्रांनो याच्या पहिले जो दक्षिण भारतामध्ये मित्रांनो जो मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, या पावसाने कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मित्रांनो आपण जर दरवर्षीचं जर आपण गणित पकडलं तर दरवर्षी मित्रांनो पंधरा ऑगस्ट नंतर म्हणजे ऑगस्टच्या दोन सप्ताहानंतर मित्रांनो आंध्र प्रदेशचा आणि कर्नाटकाचा नवीन माल हा महाराष्ट्राच्या कांदा बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल हा हो मित्रांनो. त्यामध्ये सोलापूर आहे, त्यामध्ये मित्रांनो लासलगाव आहे, पिंपळगाव बसवंत आहे, या सर्व बाजार समित्यांमध्ये आपल्याला आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा नवीन कांदा हा पाहायला मिळतो. पण या वर्षी मित्रांनो अजूनपर्यंत आंध्र प्रदेश आणि कर्नाटकाचा नवीन कांदा हा महाराष्ट्रातील बाजार समित्यांमध्ये दाखल झालेला नाही आहे. याचं कारण म्हणजे मित्रांनो तेथे झालेलं कांद्याचं नुकसान आणि तेथे मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी आपला कांदा हा चाळीमध्ये ठेवला, अशीही बातमी की त्या कांदा चाळीमधलाही कांदा हा खराब झाल्याचं दिसते. म्हणूनच आपल्याला ही कांदा बाजार भावात सध्या मित्रांनो चांगल्या प्रकारची वाढ ही पाहायला मिळत आहे.
मात्र सध्या मित्रांनो कांदा बाजार भाव वाढलेले पाहून तेथील शेतकरी मित्रांनो आपला कांदा हा आता लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो आंध्र प्रदेश, चेन्नई आणि बेंगलोर या ठिकाणी नवीन कांद्याची आवक ही आपल्याला वाढताना दिसत आहे. पण मित्रांनो हा कांदा जर फक्त आंध्र प्रदेश त्यासोबतच आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा कांदा जर मित्रांनो फक्त हैदराबाद त्यासोबत चेन्नई आणि बेंगलोर या बाजार समिती पुरताच जर मित्रांनो मर्यादित राहिला आणि येणाऱ्या काही काळात तो जर महाराष्ट्राच्या बाजार समितीमध्ये जर मित्रांनो पोहोचलाच नाही तर नवीन कांद्याचा सध्याच्या मित्रांनो ज्या कांदा बाजार भाव चालू आहे त्या कांदा बाजार भावावर काहीच परिणाम पडणार नाही आणि आपल्याला येणाऱ्या काही दिवसात जो आपला उन्हाळी कांदा आहे या उन्हाळी कांद्याला चांगले बाजारभाव हे पाहायला मिळतील. मित्रांनो सांगण्याचा उद्देश एवढाच की सध्या मित्रांनो येणाऱ्या काही दिवस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये पाऊस हा नाही. मित्रांनो आजही तेथे मित्रांनो पावसाची म्हणजे मोठ्या प्रमाणात पावसाची परिस्थिती ही नाही आहे. येणाऱ्या काही दिवसात जर मित्रांनो वातावरण बदललं तर ते परिस्थिती वेगळी, पण याच्या पहिले जो दक्षिण भारतामध्ये पाऊस झाला यामुळे मित्रांनो तेथील कांद्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणून अजूनपर्यंत तेथील कांदा मित्रांनो ज्या प्रमाणात हा बाजार समितीमध्ये यायला पाहिजे होता तो आलेला नाहीये. आणि जर तो मित्रांनो फक्त दक्षिण भारतातल्याच बाजार समिती पुरता जर मित्रांनो जर येणाऱ्या काही काळात मर्यादित राहिला तर महाराष्ट्रात कांदा बाजारभाव हे वाढण्याची शक्यता आहे आणि आपल्याला चांगले बाजारभाव हे पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो हीच होती आजची कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.